ओम श्री माऊली भावठाणा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मुख्याध्यापक सौ. गिराम मॅडम यांनी सविस्तर माहिती दिली. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे.
मी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा भावठाणा या शाळेची प्रभारी मुख्याध्यापक. आपल्या सर्वांचं आमच्या या शाळेमध्ये स्वागत आहे. माझी शाळा मुख्यमंत्री सुंदर शाळा या टप्पा क्रमांक 2 मध्ये आमच्या शाळेला क्रमांक 3चा तालुका स्तरावर 1 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं आहे. या, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
शाळा म्हणली की इथं जे केंद्र शासनाने विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार म्हणजे मध्यान्ह भोजन योजना जी सुरू केली आहे, त्याचं हे किचन शेड आहे. आमच्या ह्या ताई उत्तम प्रकारे पोषक मेनू अनुसार प्रत्येक वारानुसार ह्या शालेय पोषण आहार विद्यार्थ्यांना उत्तम पद्धतीने आणि उत्कृष्ट दर्जाचा करतात. माझी शाळा मुख्यमंत्री शाळा यामध्ये केवळ विद्यार्थी किंवा भौतिक सुविधा याचाच न समावेश न होता शालेय पोषण आहाराबरोबर कार्यालय सुद्धा सुंदर आणि स्वच्छ असावं यासाठी
रोज करायला.
कार्य ठेवण्यासाठी आपल्याला काही भौतिक सुविधांची आवश्यकता होती. त्याच्यामध्ये हे कपाट, तर आपल्याला जे 1 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं तर संपूर्ण केंद्राच्या दस्तावेज सुरक्षित आणि व्यवस्थित राहावे आणि कायमस्वरूपी राहावे यासाठी आपण हे कपाट त्या ह्याच्यातून घेतलेलं आहे. त्याचबरोबर होतात त्यासाठी असे टेबल आणि व्यवस्थित असं ते उन्हाळी किंवा इतर गोष्टीसाठी आपल्याला थंड वातावरण म्हणजे फॅनची आवश्यकता असते, म्हणून असे प्रत्येक ऑफिसशिवाय प्रत्येक वर्गामध्ये आपण 2-2 फॅन ह्या योजनेतूनच बसवलेले आहेत. केवळ शिक्षकांचाच विचार न करता विद्यार्थ्यांचा सुद्धा सहभाग चांगला असावा, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण निर्माण व्हावं, त्यांच्या कलागुण व्हावेत, म्हणून आपण हे साऊंड सिस्टीम, चार्जिंगचं साऊंड सिस्टीम आपण याच बक्षिसातून घेतलेलं आहे. तसेच केंद्रावर केंद्र संमेलन, गट संमेलन आणि विविध प्रकारच्या मीटिंग्स होतात. मग शिक्षकांना बसण्यासाठी सतरंजी ही आवश्यक आहे. पहिल्या सतरंजी होती पण ती जीर्णावस्थेत झाल्या होत्या, म्हणून सगळ्या केंद्राची आपल्याला यासाठी ही सतरंजी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कार्यालय सुंदर होण्यासाठी आपण कार्पेट मध्ये आपल्याला विविध फाईल सापडतील तुम्हाला, त्याच्यामध्ये गोपनीय असतात किंवा त्याच्यानंतर आवक जावक रजिस्टर असतं, काही त्याच्या ऑर्डर्स असतात, रजा नोंदसाठी असतं. त्यानंतर मुलांचे गणवेश वाटपासाठी हे आपण गणवेश आणलेले आहेत त्यांना देण्यासाठी, जे शूज आणि सॉक्स आहेत ते शिक्षकांसाठी त्यांचे दैनंदिन लागण्यासाठी, रेकॉर्ड ठेवण्यासाठी, परीक्षा रजिस्टर हे वगैरे ठेवण्यासाठी, पेपर ठेवण्यासाठी हे प्रत्येकाच्या नावासाठी त्यांचा कप्पा आहे हा
ज्या त्या शिक्षकांना सेपरेट.
सेपरेट. हां,
मॅडम,
थांबा थांब, उद्या उद्या, आज नको नाही ते सुरू करता, फक्त जोडता येते. ठेवण्यासाठीच आहे.
ऑफिसचा दस्तऐवज ठेवण्यासाठी कपाट आहे.
जुन्या फॅनची दुरुस्ती याच्यातूनच केली का?
हो, जुन्या फॅनची दुरुस्ती केली आणि ही तक्रार पेटी आपल्याकडे बसवलेली आहे. आपण मुलांना, विद्यार्थ्यांना जर काही समजा आपल्याला काही तक्रार असेल त्यांची कोणत्याही बाबतीतली, तर त्याच्यात ते तक्रार टाकू शकतात.
हां, चांगली. हां. हां.
महिन्यातून एकदा ही आपण पेटी उघडायची आणि मग त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी ही तक्रार पेटी बसवलेली आहे आपण त्याच्यात.
काय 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 होत नाही काय म्हणजे आहे.
मध्ये अशा विविध स्पर्धा घेतल्या तर त्याचं गुणांकन असतं. विविध प्रकारच्या वेशभूषा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, परराज्याच्या संस्कृतीची ओळख असेल, अशा प्रकारच्या विविध स्पर्धा आपल्या शाळेमध्ये घेतल्या जातात. आणि त्याच्यात आपल्या ह्या गुणांकनामुळेच आपली शाळा नंबर 3 लागली. आता त्याचं बक्षीसही आम्हाला आज द्यायचं होतं, ते पावसाने सगळं हेच झालं.
हां. म्हणजे आजच घेतली का काल?
हे वर्ग पहिला आहे.
हो.
ठीक.
रंग वर्ग पहिल्याचं वर्ग साहित्य आवश्यक आहे. मुलांनी पुस्तकाविना दप्तराविना शिकलं पाहिजे आणि आनंददायी शिक्षण झालं पाहिजे. त्यासाठी हे रंगरंगोटी आपण प्रत्येक वर्गाच्या विषयानुसार केलेली आहे. हा पहिलीचा वर्ग आहे.
म्हणजे बेसिक शिक्षण.
ठीक.
हाय हाय.
दुसरीच्या वर्गामध्ये सुद्धा ई लर्निंगच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा स्मार्ट बोर्ड आलेला आहे.
नाही नाही, ऐक माझ्या रात्री उशीर आलो.
तर ह्या स्मार्ट बोर्डद्वारे आपण विद्यार्थ्यांना टच करून तो शिकू शकतो.
मी लावतो थोड्या वेळानं फोन.
आधुनिक युगामध्ये आपल्याला तंत्रज्ञान कौशल्याची आवश्यकता आहे,
हां, म्हणजे कार्यक्रम चालू आहे.
हे
त्याच्यासाठी हा स्मार्ट बोर्ड आहे.
ठीक आहे, ऐकू येत असेल तुम्हाला.
आणि इथं प्रत्येक वर्गाचा आपण वार ठरवलेला आहे.
बर.
सोमवारी 7वी 6वी एक तास या स्मार्ट बोर्डद्वारे मुलं विद्यार्थी शिकत असतात आणि ते स्वतः हे हँडल करतात.
ठीक. हा वर्ग दुसरा. सजावट छान केलेली आहे वर्ग दुसरेमध्ये.
आणि शासनाद्वारे ज्या पेट्या वगैरे आलेल्या असतात त्या विद्यार्थ्यांना साहित्य ते स्वतः हाताळतात आणि स्वतः अध्ययन करतात.
पेटे काय?
ते हा चौथीपर्यंत आलेलं आहे. मराठी, गणित, शैक्षणिक साहित्य.
पूर्ण.
हो, तीन विषय.
स्वागत वर्ग तिसरा. या तर स्कॉलरशिपसाठी थोडं.
हा वर्ग तिसरा.
वर्ग तिसरा आहे. आपल्याकडं युवा कौशल्य श्रीयुत अविनाश यादव हे आहेत. गेल्या वर्षी पण सप्टेंबरमध्ये 6 महिने होते आणि आता 3 महिन्यासाठी पुन्हा एकदा त्यांना 5 महिन्यासाठी आलेले आहेत.
हां. 5.
तर ते हे उत्तम प्रकारे याचं अध्ययन करतात. आपल्याकडे हे किशोरवयीन मुलींसाठी ही जी पेटी आहे याच्यामधून पॅड मशीन आहे, ही आपल्याला वरतून शासनाने चालले, याचा आपण उपयोग करतो. ज्या किशोरवयीन मुलींना त्यांना काही जर प्रॉब्लेम वगैरे असेल तर लेडीज शिक्षिकेशी त्यांनी संपर्क साधून त्याचा ते उपयोग करतात. आणि प्रत्येक वर्गामध्ये आपल्याला LED आहे. हा हो.
LED.
माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये हा जो ससा आहे, माझा खाऊ मला द्या, विद्यार्थी संपूर्ण कचरा इथला जमा करतात स्वतः स्वयंप्रेरणेने आणि याच्यामध्ये टाकतात.
माझा खाऊ मला द्या.
हा
वर्ग चौथा.
नमस्कार, या
नमस्कार.
या.
बोला.
चौथीपर्यंतचा शाळा जर म्हणलं तर हा सगळ्यात मोठ्या उच्च प्राथमिक वर्गाचा हा पाया असतो. त्या दृष्टिकोनातून इथं सगळी रंगरंगोटी केलेली आहे. तुम्हाला वेगवेगळ्या वाहनांची साधनं किंवा इंग्रजीचं असेल किंवा हे आपल्याला मराठीचे याचे पेटे वगैरे असेल, साहित्य, मुलांना दिनदर्शिका शिकवायचं असेल तर अशा दिनदर्शिका सुद्धा आपल्या वर्गामध्ये लावलेल्या आहेत. आणि हसत खेळत असं तुम्हाला पाचच्या बाजूला पेटी दिसते.
प्रत्येक वर्गाने आहेत का?
हो हो, कॅलेंडर येतो ना मुलांना, मग बघून लगेच पटकन चार चार वेळा वजन आणि उंची मोजतात मुलांची, त्यांची नोंदणी करतो.
हां.
वजन उंचीसाठी मुलांची वर्षामधून 4दा वजन आणि उंची मोजली जाते, जून, सप्टेंबर, डिसेंबर आणि मार्च. मुलं स्वतःहून इतकं लगेच आम्हाला आठवण करून देतात की मॅडम आपण कधी वजन उंची मोजायची, कारण परिपाठामध्ये उभं राहायचं असतं ना.
हां.
एकदा वय उंची मोजली तुझी तू ठरव, हां तुम्ही पहिला दुसरा म्हणायचंच नाही.
त्यानुसार.
असं हे आपलं कोपरा आहे हा. आणि पूर्ण शाळेत तुम्हाला एकही भिंत अशी तुम्हाला कोरी दिसणार नाही, सगळ्या बोलक्या भिंती आहेत. बाला उपक्रम आहे हा शासनाचा, त्या अंतर्गत आपण रंगरंगोटी केलेली आहे. फक्त जिल्ह्यामध्ये 2च शाळेला आहे. एक आहे तिकडची जरेवाडी शाळा, आमचे ते एक म्हणजे असे शिक्षक आहेत, त्यांनी हे पाठवलं आम्हाला आणि त्या पद्धतीने आम्ही हे रंगवून घेतलेलं आहे.
हां. हां.
हा पाचवीचा
चालेल. हां.
15 ऑगस्टची तयारी विद्यार्थ्यांनी हे आपल्या पताका तयार केलेल्या आहेत, लावल्या.
हा वर्ग कितवा आहे?
वर्ग 5वा आहे सर.
इतंभूत पृथ्वीची माहिती.
हा इथं आहे सगळ्या विषयांचा आहे. इथं तुम्हाला हे परिसर अभ्यास दिसेल, कोणताही विषय तिथं सुटलेला नाही. इंग्रजी शब्द आपण दैनंदिन ह्याच्यात वापरतो, पण आपल्याला त्याला मराठी शब्द माहित नसेल.
हां.
केबल माहिती आहे पण ते तार शब्द माहित नसतो आपल्याला. टेलिफोनला दूरध्वनी आपण हे परिपाठामध्ये पण घेतो.
आपल्या रोजच्या बोलण्यातले पण.
असा हा, त्याला सांग बरं मराठी टेबल शब्द, टेबलच म्हणतो आपण, पण त्याला मेज म्हणतात.
हा.
हे सुद्धा लेकरांना लक्षात आलं, म्हणून असे हे इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी हो पुनरावृत्ती करण्यासाठी आहे.
जे आपले मराठी शब्द हरवत चालले त्याची पुनरावृत्ती समजा.
वेगवेगळ्या प्रकारचे सुविचार आहेत, दिशा लिहिलेल्या आहेत आपल्याकडे सगळीकडे. आणि हे आपल्याला शासनातर्फे सोलार मिळालेलं आहे, त्याचं इन्व्हर्टर आहे, वरती छतावर सोलार बसवलेले. म्हणजे वीज नाही सध्या थोडंसं लाईटिंग केली.
चालू आहे का ते सोलार? आता ह्या बक्षिसाच्या ह्याच्यातूनच फॅन.
हा, हे माझी शाळा मुख्यमंत्री शाळेमधून हे विद्यार्थ्यांसाठी आपण फॅन बसवलेले आहे. वर्ग खोली मोठी असल्यामुळे दोन दोन बसवले तिथं.
छान. झाडं बी बरीच आले तुमचे आता.
हो, भाजीपाला खूप आणला होता आमच्या, तर हे आले तर आपणच लावलेले आहेत नाही पावसामध्ये.
हो. आता चांगलं झालंय.
सांगा तुम्हाला लगेच इथं ॲस्ट्रॉनॉट दिसेल. विज्ञान उघडलं की पुन्हा वर्गाचं दिसेल या मध्ये.
अंतराळवीर.
हा, आपले जो वर्ग आहे तो एकाच पद्धतीने कुठेच रंगवला नाही. तुम्ही जर बघता असाल तर वेगवेगळ्या पद्धतीने आहे. इथं भूगोलच आहे, इथं ग्रहणांचे प्रकार आहेत, इथं 1 ते 100 पर्यंत हिंदीची गिनती आहे, पण तिथं सुंदर असं फुलपाखरू काढलेले आहे. त्या बाजूला जिथे सिंग्युलर प्लुरल इंग्लिश असेल किंवा संशोधक विज्ञानाचं असेल किंवा ताऱ्यांचा जीवन प्रवास, आपली पृथ्वी कशी निर्माण झाली, असे सुंदर असे चित्र इथं काढलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या केवळ शिक्षक किंवा विद्यार्थी यांचा नाही तर आपल्या भावठाणा गावाचे जे नागरिक आहेत, आमची विशेष करून शाळा व्यवस्थापन समिती, त्याच्यामध्ये विठ्ठलप्पा शेंडगे असतील, वर्षाताई शेंडगे असतील किंवा आपले रामभैया असतील, त्याच्यानंतर कोमलताई असतील, जे आपले शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत ते जातीने वेळोवेळी आमच्या शाळेला भेट देतात आणि आमच्या चांगल्या गोष्टी असल्या तर त्याची मन भरून कौतुक करतात, तोंड भरून कौतुक करतात. आणि जर एखादी त्यांना वाटलं की आपली शाळा आणखी प्रगतीला पुढे जावी, त्यासाठी ते आम्हाला वेळोवेळी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे प्रगती शक्य नाही. याच्यामध्ये आमचे परसबाग सुद्धा आहे, तुम्ही वृक्षारोपण बघता. सगळ्या सर्व सहकार्यासाठी मी सगळ्यांचे एकदा आभार मानते. धन्यवाद. आमची शाळा भौतिकदृष्ट्याच नाही तर पर्यावरणपूरक आणि आपल्या शाळा पोषण आहारामध्ये आपल्या शाळेचा काही भाजीपाला पाडावा म्हणून विद्यार्थ्याच्या आणि शिक्षकांच्या मदतीने आपण इथं परसबाग तयार केली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दुधी भोपळा दिसेल, मिरची दिसेल, पालेभाज्या सुद्धा आहे त्याच्यामध्ये, शेपू वगैरे आहे.
शेपू आहे, चुका आहे.
आणि हे सगळे विद्यार्थी स्वतःहून प्रेरणेनं करतात. त्यांनी आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळावा म्हणून ऑक्सिजन पूर असलेले कडुलिंब असतील किंवा देशी जे झाडं आहेत त्याच्यामध्ये जांभूळ असेल, भावा हे वृक्ष तुम्हाला कुठेही सापडणार नाही, त्याच्यावर भरपूर पक्षी बसतात. तर तसे भाव्याचे आपल्याकडे 2 झाडं लावलेले आहेत आणि ह्याची प्रेरणा आपल्याला यादव सर आणि मुंडे सर यांनी दोघांनी दिले. हे ठिबकचं बघण्याचं काम हे मुंडे सर आणि त्यांच्यानंतर यादव सर आणि त्यांचे छोटे पुतणे युवा कौशल्य आपले, हे तिघं मिळून करतात.
यावर्षी इको क्लबची आम्ही जी निर्मिती केलेली आहे त्या इको क्लबमध्ये आपले वरपे सर त्याचे प्रमुख आहेत. त्यांनी वेळोवेळी ह्या परसबागेचं संरक्षण किंवा संवर्धन करतात. बघा, आपल्या शाळेला मोठ्या प्रमाणामध्ये स्कोप मिळावा, चांगलं त्याला चांगलं माध्यम प्रसिद्धीचं मिळावं म्हणून आमच्या गावचे नागरिक ओम भैया तोडकर हे आम्हाला वेळोवेळी शाळेत येऊन व्हिडिओ शूटिंग करून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना काय करतात, एक माध्यम देतात प्रसिद्धीचं. त्याच्यासाठी सुद्धा त्यांचे खूप खूप आभार. तर सगळ्यांचाच एकदा तुमचा 5-6 जणांचा मेळ लावावा. मी बोलवलं की तुम्ही कुठंतरी
सकाळी वाटलं मला ह्यांना म्हणलं मी.
हां.
नाही म्हणलं काढू म्हणलं.